शहरात तीन ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून हवेची गुणवत्ता तपासणी केली जाते. महिनाभरातील सरासरी आकडेवारी पाहिल्यास शहरातील हवा ही मध्यम स्वरूपाची असून ती शुद्ध होण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न तोकडे आहेतच. शिवाय मोठ्या प्रमाणात जनजागृती होणेही गरजेचे झाले आहे. शहरातील महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय व जुळे सोलापुरातील पाण्याच्या टाकीजवळ हवेची गुणवत्ता तपासणीसाठी यंत्रे बसवलेली आहेत. दररोज त्या माध्यमातून त्या त्या भागातील हवेची गुणवत्ता समजते. महात्मा फुले भाजी मंडई, देगाव रोड, रूपाभवानी चौक व पिंपळेकर चौक या चार ठिकाणीही खाजगी यंत्रे असून तेथेही हवेची गुणवत्ता तपासली जाते. हवेच्या गुणवत्तेचे मूल्य 0 ते 50 असेल तर ती शुद्ध मानली जाते. 50 ते 100 असेल तर ती मध्यम स्वरूपाची आणि 300हून अधिक गेल्यास ती आरोग्यासाठी अतिशय हानिकारक व जगण्यासाठी अशक्य असते.